बीड शहरासह जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राहावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून बीड शहरातून काढण्यात आला रूट मार्च. बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राहावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून बीड शहरामध्ये दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी दुपारी 1 वाजल्याच्या दरम्यान रूट मार्च काढण्यात आला. यामध्ये RPF व CRPF जवान सामील असल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक पांडकर यांनी सांगितले. यावेळी त्यांनी त्यांची प्रतिक्रियाही नोंदवली आहे. जिल्ह्यामध्ये होत असलेल्या रमजान ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व रामनवमी आणि लोकसभेचे निवडणूक या अनुषंगाने हा रूट मार्च काढण्यात आल्याचे त्यांनी सांगितले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
बीड शहरातून एक पोलीस मार्च काढलेला आहे, याचं कारण काय होतं नेमकं सर?
आगामी जे सण उत्सव आहेत त्याच्यामध्ये रमजान ईद आहे, त्याचप्रमाणे आंबेडकर जयंती आहे, तसेच रामनवमी आहे. या उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती बीड शहरामध्ये त्याचप्रमाणे जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था राहावी याकरता आम्ही आज CRPF, त्याचप्रमाणे RCP, local police, SDPO office, सर्व पोलीस स्टेशनचे इन्चार्जेस असा सर्वांचा बीड शहरातून रूट मार्च काढला. हा रूट मार्च छत्रपती शिवाजी चौक, संभाजी महाराज क्रीडांगण, त्याचप्रमाणे आंबेडकर चौक, त्या बार्शी नाका आणि बालेपीरचा एरिया अशा सर्व एरियामध्ये आम्ही हा रूट मार्च आज काढलेला आहे.
सामान्य नागरिकांना सण, उत्सव, पर्व, ईद या दरम्यान संरक्षण देण्यासाठी, सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी, त्याचा पाडाव करण्यासाठी, बिमोड करण्यासाठी बीड जिल्हा पोलीस दल सदैव तत्पर आहे, सतर्क आहे, सक्षम आहे. कोणीही व्यक्ती सोशल मीडियावर आक्षेपार्ह, धार्मिक भावना दुखावणारे व्हिडिओ, पोस्ट फॉरवर्ड करणार नाही, व्हायरल करणार नाहीत. अशा पोस्ट आपल्यापर्यंत आल्यास पोलीस प्रशासनास त्याबद्दल माहिती
कोण बोलणार?
देऊन सहकार्य करायचं आहे. त्याबद्दल कटाक्षाने दक्षता घ्यावी.